काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
बघू बघू, आ कर. अरे आ कर ना, इकडे करा, तिकडे करा. अरे आ, आ, आ. ओ ओ, काहीच दिसत नाही हो.
अगं आतलं सगळं दिसायला तुझ्या डोळ्यांना काय एक्सरे मशीन बसवलंय?
आ.
आई, कसा दुखतो खूप.
हो.
अरे मूर्खा, तोंडात टाकताना तुला काय टॉफी खातोय असं वाटलं?
अहो जाऊ दे हो, त्याला आधीच त्रास होतो हो बेटा.
भोगतोय भोगतोय, आपल्या कर्माची फळं भोगतोय तो. आणि आणि मी काय त्याच्या तोंडात ट्विन ब्लेड घालायला गेलो नव्हतो.
हो.
ए अरे हा डॉक्टर फोन का उचलत नाहीये? अरे उचल उचल, लवकर फोन उचल. आणि हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तुझ्यामुळे मला उशीर होतोय. तुझं मुलावर लक्ष नसतं म्हणून म्हणून हे सगळं झालंय. आणि हा उपद्व्याप करून ठेवलाय मूर्ख, अक्कल शून्य, बदमाश.
कोण तो मूर्ख बोलतोय?
मी sorry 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 doctor, sorry.
बर बर.
मी माझ्या मुलाला बोलत होतो डॉक्टर.
अहो लवकर बोला हो.
लवकरच बोलतोय.
अहो मग सावकाश बोला.
नाही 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 डॉक्टर, डॉक्टर म्हणजे काय आहे, मी लवकर म्हणजे माझं नाव लवकर, आडनाव लवकर, म्हणजे नाव हरिश्चंद्र.
बर, काय प्रॉब्लेम काय आहे?
हो, प्रॉब्लेम म्हणजे काय आहे की माझ्या मुलाने ना ट्विन ब्लेड असतं ना, ट्विन ब्लेड, ट्विन ब्लेड म्हणजे दाढी करतात, दाढी करतात ते ट्विन ब्लेड, हां ते तोंडात टाकलं आणि ते घशात अडकलंय हो.
अरे बाप रे, हे बघा तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, मी येतोच.
नाही नाही डॉक्टर, डॉक्टर तुम्ही असं करा, तुम्ही येईपर्यंत खूप उशीर होईल, म्हणजे तुम्ही एक काम करा, तुम्ही मला फोनवरनंच सगळं सांगा ते ट्विन ब्लेड घशातनं कसं काढायचं ते.
नाही नाही नाही, तुम्हाला ते अजिबात जमणार नाही, त्रिवार नाही. मी आहे ना, मी येतोच.
अहो डॉक्टर, माझ्या मुलाच्या गळ्यामध्ये ट्विन ब्लेड अडकलेला आहे आणि मला एक महत्त्वाची मीटिंग अटेंड करायची आणि दिल्लीचं फ्लाईट पकडायचं आहे हो.
अहो तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, मी करीन सगळं व्यवस्थित. तुम्ही निघा.
तुम्ही सांगता का जा म्हणून? अहो माझ्या मुलाच्या गळ्यात ट्विन ब्लेड अडकलेला आहे आणि तुम्ही सांगता दिल्लीची फ्लाईट पकडा म्हणून. अहो डॉक्टर, दिल्लीची फ्लाईट पकडायच्या अगोदर मला माझी दाढी करायची आहे ना.
<laughs> कोणत्या गोष्टीला जास्त प्राधान्य द्यावं हे ज्याच्या त्याच्या स्वभावावर अवलंबून असतं. पण तरी देखील आपलं कुटुंब आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य याहूनही महत्वाची आणखी दुसरी कोणती गोष्ट असू शकते? नाही हो.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.